केंद्र सरकार आज जे पूर्वी मोदी सरकार म्हणून समजलं जायचं ते आज फक्त NDA नावाने ओळखलं जातं. भारतामध्ये भारतातली जनता प्रचंड हुशार आहे. मोदी साहेबांनी, शहांनी महाराष्ट्रात येऊन शरद पवार साहेबांना आव्हान देण्याचं काम केलं आणि जेव्हा जेव्हा दिल्लीतला नेता, दिल्लीतला पातशाह ज्यावेळी महाराष्ट्रात येतो त्यावेळी मराठी जनता काय करते हे औरंगजेबापासून मराठी जनतेनं दाखवून दिलेलं आहे. मराठी जनता कोणाला शरण जात नाही. मराठी जनतेनं जे दाखवायचं ते तेव्हा दाखवलं आणि याही लोकसभेत दाखवलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 31 जागांमध्ये आपल्या महाविकास आघाडीचा मित्रांनो विजय झाला.